नमस्कार मित्रांनो, आज आपण लेखा आणि कोषागार संचालन विभागामध्ये एकूण एकशे एकोणऐंशी जागांसाठी भरती निघालेली आहे, या संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर लेखा आणि कोषागार संचालनालय भरती दोन हजार पंचवीस, तर यामध्ये कनिष्ठ लेखापाल या पदांची भरती निघालेली आहे मित्रांनो. तर यामध्ये मराठी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रति मिनिट असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्णसंधी असणार आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांची पदवी म्हणजे कोणत्याही शाखेतील पदवी पूर्ण झालेली आहे असे विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. तर याला पात्रता बघूया. कोणत्याही शाखेतील पदवी, मराठी टंकलेखन तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रति मिनिट असणाऱ्या विद्यार्थ्यांना हे फॉर्म भरता येणार आहे. तर या भरती प्रक्रियेसाठी जी शुल्क असते, अर्ज शुल्क, त्यामध्ये खुला प्रवर्ग, जे खुल्या प्रवर्गातील विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक हजार रुपये फीस आहे. राखीव प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी नऊशे रुपये, माजी सैनिकांसाठी शुल्क नाही आहे. त्याच्यानंतर नोकरीचं ठिकाण, तर नोकरीचं ठिकाण आहे ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इत्यादी जिल्ह्यामध्ये या पदभरतींची पदभरती असणार आहे किंवा तिथे तुम्हाला नोकरीला नोकरीचे ते ठिकाण आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आज आपण ऑनलाईन अर्ज करण्याचा अंतिम दिनांक म्हणजे ह्या भरती प्रक्रियेचा जो काही ऑनलाईन आपण अर्ज करत असतो त्याचा अंतिम दिनांक हा सहा मार्च दोन हजार पंचवीस आहे. आणि या भरती संदर्भात अधिकृत माहिती त्यांची जी वेबसाईट आहे डब्ल्यू डब्ल्यू महाकोश महाराष्ट्र गव्हर्नमेंट इन या वेबसाईटवर दिलेली आहे. आपण या वेबसाईटवर जाऊन या भरतीच्या संदर्भात अधिकृतरित्या आपण माहिती पाहू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य करा. आपलं एक सर सबस्क्राईब येणाऱ्या काळामध्ये असेच नवनवीन व्हिडिओ नोकर भरतीच्या संदर्भात माहिती आपल्यासमोर घेऊन येण्यासाठी आम्हाला बळ देणार असेल विनंती करतो. धन्यवाद.